चालले का तुम्ही आंघोळीला? कपडे काढून ठेवले आहे बस.
हा.
टॉवेल, हा टॉवेल आहे. मी भांडे घासते, भांडे घासते, भांडे घासतो म्हटलं ना. काय पाहिजे?
अंदर पातळी नाही वाटते.
ते कुठं आहे? ओली आहे ते. मग कालची आहे ना ते. मग बोला पटापट. Hello, hi. Baalveer, हाय बालवीर दादा. टी एम बादशाह गेमर, बापा बापा, लई लई दिवसानंतर येता तुम्ही. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. पटापट लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
यश पण आलेले आहेत. राम राम यश, आप कहाँ से हो? बालवीर जी, मैं विदर्भ से हूँ, महाराष्ट्र, विदर्भ. आप कहाँ से है बालवीर जी? संजय दादा, लाईक डन केलं, धन्यवाद. लाईक डन करा प्रत्येकाने, लाईक डन करा. हिंदी प्लीज, मुझे आपकी वाली नहीं आती है. क्या बात कर रहे हैं, सच में? बालवीर अजमेर, ओके. संजय, यश, M S thirty, M S thirty कोणतं? बालवीर खरातजी, लाईक डन करा. बारवी बालवीरजी, लाईक डन करा. मुझे तो आप जानते ही हो कि मैं कहाँ से हूँ. नहीं, मुझे ध्यान में नहीं है आप भैया. अकोला, एम एस थर्टी. मला वाटलंच इकडच्या आहे तुम्ही यशजी. I am from Punjab. Punjab, okay. Like done, please like done. बरी आहे मी. बताए तो था, भूल गए. नहीं भूल जाते हैं हम. आप कंटिन्यू आते तो कैसे ध्यान में रहता है, नहीं तो भूल जाते हैं. अच्छा, पहला लाइक आपका है. प्रत्येकाने लाईक डन करा. कल्याण सिंह, नमस्ते जी, फ्रॉम उत्तराखंड. कल्याण जी नमस्ते, नमस्ते कल्याण जी, कैसे हैं आप? कॉम्बियन कॉम्बियन, हाय यश. चहा हो, चहा घ्यायला या यश. चाय पी रहा, चहा, चाय चाय चहा हो. Hello, how are you dear friends forever. Okay okay, where are you from? I am from Mumbai, Dadar. Okay okay. Arya, Arya, मैं हूँ विदर्भ से. श्याम बोलिए.
बस आपकी दुआ. कल्याण सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद है आपका, आप लाइव पे आए हैं. Homemaker Shital चैनल पे जाइए कल्याण जी और वीडियो देखिए, कॉमेडी वीडियोज है. भीमराव पाटील जी हाय. महेश मॅडम, नाश्ता झाला का? महेश दादा, कुठे राहता तुम्ही महेश दादा? माझा नाश्ता आता झालेला आहे दादा, भाजी पोळी खाल्लेली आहे मी. बरी आहे भीमराव दादा. Where are you from? I am from Nagpur, Vidarbha. लाला नहीं, हम हिंदी में भी बात कर रहा है. आर्या दीदी, मुझे सपोर्ट करो. Okay Arya, Arya please comments comments करा आर्या तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली. लाईक सबस्क्राईब कर दिया. ओके महेश जी पुणे. यश शेगाव कधी येणार? येणार ना यश. Okay, love from Pune. Okay Karanji. Mister O P तहा ताई चहा मी ताई चहानी चष्मेवर फॉग नाही येत. हा, कुठे कुणाल लिहिलेलं आहे? आ, शीतल ताई, हम आ गया. ओए अयो आरती जी, तुम आ गया. आइए, चाय पीने के लिए आइए आरती जी. आमा हमारा बरत बर्तन पड़ा है जी आरती जी, हमारे काम पड़े. करण जी, जय शिवराय, जय शिवराय करण जी, जय शिवराय. महाराष्ट्र का भाषा बोलते हैं दीदी. हाँ, हमारे आरती जी आया है. आरती जी मुंबई से है और आरती का भी चैनल है. आरती ताई, आरती ताई, नमो बुद्धाय, जय भीम ताई. ओ, कुणाल हॉस्पिटल लिहिलेलं आहे, कुणाल हॉस्पिटल लिहिलेलं आहे. करण, जय शिवराय करण. Like subscribe. Okay, भीमकन्या आलेले आहेत, मयूर पण आलेले आहेत. गुड मॉर्निंग मयूर. मैं भी पुणे में रहती हूँ दीदी. ओके कदम जी, बहुत अच्छे. नाही, बहुत अच्छे तर नाही बोलत कदमजी, पण बोलते. ओम नमो जय गजानन. ओम प्रकाशजी, जय गजानन. पुण्याला कधी येणार? करण दादा, आता पुण्याला तर कधी येणं होणार, म्हणजे होणार, पण आता कोणी राहत नाही दादा. कधीतरी फिरायच्या निमित्ताने येऊ शकतो. हम आ गया शीतल जी, हमको चाय नहीं देगा क्या? देगा ना जी, देगा. झाली पण. अयो आरती जी, चाय पीने के लिए आओ जी. आपकी वीडियो अब viral में जाने लगी है. Yes yes.
क्या है, आ, थोड़ा समय लगता है टीएम बादशाह जी, लेकिन जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं टीएम बादशाह जी. है की नहीं आरती जी, बराबर है की नहीं? शुभ सकाळ दीपक पवार दादा, शुभ सकाळ. जय भीम, जय शिवराय. भीमकन्या ताई, जय भीम, जय शिवराय ताई, शुभ प्रभात. संजय देसाई आलेले आहेत कोल्हापूरवरून, धन्यवाद संजय दादा. करण करण यांनी मेसेज डिलीट केलेला आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या भीमकन्या ताई आहेत, आपल्या मुंबईच्या आहेत आणि त्यांचं पण खूप सुंदर त्यांचं व्हिडिओ आहेत. शुभ सकाळ दीपक दादा. लक्ष्मण हाय. पूजा पण आलेल्या आहेत. पूजा हाय. पूजा, कशा आहे तुम्ही? अयो आरती जी, हमारा बहुत सारा बर्तन घसने के लिए पड़ा है आरती जी, हम क्या करें आरती जी. दीदी आपकी कॉमेडी वीडियो में कमेंट कर दिया है. ओके आर्या. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. धन्यवाद. लाईक डन करा, प्रत्येकाने लाईक डन करा. ब्लॅक टी खूप छान. हो देसाई दादा, ब्लॅक टी आहे. शुभ सकाळ पवार दादा, कितीदा बोलणार तुम्ही? Good morning. विनोदगिरी आलेले आहे. श्री स्वामी समर्थ. या या, तुम्हाला शनिवार वाडा दाखवतो. हो हो, दाखवाल दाखवाल. दिनेश पण आलेले आहे. जय गजानन माऊली, गणगण गणात बोले. दिनेश पण आलेले. दिनेश, तुम्ही कुठे राहणार आहे तुमचं? लक्ष्मण दादा गुड मॉर्निंग बोलत आहेत आपल्या भीमकन्या ताई. राधा हाय. कैलासगिरी पुन्हा लाईक केलं. साहजिक आहे, करावंच लागेल लाईक डन, काही पर्याय नाही आहे. कपिल शाह आलेले आहेत. आरती ताई नमस्कार. हो शीतल ताई, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. कपिल दादा नमस्कार. लाईक डन. एक बघू तर आपण पण एवढे कमजोर आहे का? आप करो, भांडी घस दो. नहीं, भांडी घसना पड़ेगा ना. हम ऑलराउंडर है, हम सब कुछ करता है, हम काम भी करता है, हम यूट्यूब भी चलाता है, सब कुछ, परिवार को भी संभालता है. दिनेश परतवाडा, अमरावती, महाराष्ट्र. अरे बापरे, अमरावती आपले विदर्भाचे आहे दिनेश दादा. धन्यवाद दिनेश दादा. आणि दिनेश दादा, तुमच्या विदर्भाच्या ताईला नक्की सपोर्ट करा. Homemaker Shital हे माझं चॅनल आहे, तर दिनेश दादा चॅनलवर जा आणि माझे कॉमेडी व्हिडिओज बघा. दिनेश दादा धन्यवाद आहे तुमचं. अजय गुप्ता good morning. भीमकन्या ताई सर्वांना गुड मॉर्निंग बोलत आहेत आपल्या भीमकन्या ताई. कपिल दादा, विनोद दादा नमस्कार बोलत आहेत. तर सगळ्यांनी लाईक डन करा.
लाईक डन करा. आता चपात्या झालेल्या आहे, भाजी झालेली आहे, मुलं गेलेले आहे शाळेमध्ये, यांचा पण चहा नाश्ता झालेला आहे आणि आता मला भांडे घासायचे आहे. तर भांडे पडलेले आहे, तर घासू. दीपक दादा नमस्कार. तर प्रत्येकाने लाईक डन करा, प्रत्येकाने लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तुमच्यासारखी ताई आमच्या गल्लीत आहे. अरे वा, कोणाला मी माझ्या त्यांच्या टीचर सारखी वाटते, कोणाला म्हणजे कोणाला प्रत्येक खूप लोक आहेत की त्यांच्या टीचर सारखी वाटते मी. अं, तुमच्यासारखी ताई तुमच्या आमच्यासारखी ताई गल्लीत आहे तुमच्या. ठीक आहे करण दादा, करण दादा धन्यवाद आहे तुमचं, तुम्ही लाईव्हला आले, फर्स्ट टाइम आलेले आहात तुम्ही, तर सबस्क्राईब करा दादा. शीतलताई नाश्ता करून राहिला का? हो कपिल दादा या नाश्ता करायला, औरत कुछ भी कर सकती है. विनोद दादा नमस्कार. हो तर आरती ताई, आरती ताई, आरती ताई होणार आहे मोनो चॅनल आता, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. जय भीम. गवई दादा कुठे राहता तुम्ही? रणजित गवईजी राहणं कुठे आहे तुमचं? बाप्पा उज्ज्वला ताई पण आल्या. अय्यो आरती दीदी गया क्या? उज्ज्वला दीदी आ गया. Thanks, I am from I am your new subscriber. Okay okay, thank you, thank you so much. Washim जिल्हा, अरे वा, काही पाहा नाही लागत आता. दिनेश दादा पण आलेले आहेत अमरावतीवरून आणि वाशिम वाशिम वरून आपले रणजित दादा पण आलेले आहे. तर आपल्या विदर्भाच्या ताईला नक्की सपोर्ट करा दादा. ओ शीतल ताई आलो मी भांडी घासायला, मदत करायला. माझ्या बहिणी जवळपास आल्या असत्या तर खरंच आल्या असत्या की नाही ताई? मग आता तुम्ही तिकडे मुंबईला जाऊन बसल्याय, मी इकडे. मारुती दादा हाय. उज्ज्वला ताई काय सुरू आहे हो? उज्ज्वला ताई झाले का भांडे की घासून? आमचे पडले आहे बा. उज्ज्वला ताई, हो उज्ज्वला ताई आले आहेत. भांडे घासायच्या पहिली एक वेळा लाईव्ह करून घ्यावं म्हटलं आहे की नाही, मग भांडे घासते आपले, मग एक वाजता राहील लाईव्ह. शीतलताई पुण्याला या. उज्ज्वला ताई जाऊन का आपण पुण्याला? हो हो ये येणार ताई, आमचं कोणी नातेवाईक तर नाही तिथे पुण्याला, पण येणार आम्ही, येणार फिरायच्या निमित्ताने येणार.
तेच पाहून राहिले. शीतल ताई, माझा सपोर्ट आहे तुम्हाला. धन्यवाद, धन्यवाद ताई. या लवकर, मी आहे पुण्याला. हो हो हो, लवकर येणार, लवकर येणार ताई. बबन सकपाल आलेले आहेत. बबन सपकाल, नमस्कार बबन दादा. उज्ज्वला ताई, तुम्ही पुण्यामध्ये कुठे राहता? कुठे राहता ताई पुण्याला तुम्ही? गणपतीमध्ये जा पुण्याला. गणपती पुढे म्हणत आहे ना तुम्ही कैलास दादा? उज्ज्वला ताई जय भीम. रणजित दादा आहेत अमरावतीवरून, नाही वाशिम वरून. तर दादा तुम्ही पटकन Homemaker Shital चॅनलवर जा. तुम्ही तर आता त्या लाईव्हवर आहात, पण चॅनलला सब करा आणि माझे व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत, तर नक्की सपोर्ट करा. उजू कशी आहे? उजू ताईचं का पाहा लागते बा? चॅनल पण म्हणून झालेला आहे, मग आता डॉलर कलेक्ट होत असतील आहे की नाही उजू ताई? जरा आम्हाला प्रोसिजर सांगाल, आता आमचं पण होण्यामध्ये आहे दोन चार दिवसामध्ये. हो, आमचं माझं पण दोन चार दिवसामध्ये होण्यामध्ये आहे, तर मला पण थोडं माहिती द्याल. संजय दादा जय बाळू मामा. ताई आपण नोकरीवर आहे का? बबन दादा नाही, मी नोकरीवर नाही आहे. बबन दादा नोकरीवर आली असती तर आली असते का युट्यूबवर? माझे मिस्टर आहेत. आरती ताई नाश्ता केला का? तब्येत आता कशी आहे? आरती ताई तुमची तब्येत कशी आहे हो आरती ताई? नाश्ता वगैरे केला की नाही? तुम्ही पण काळजी घेत जा ताई, तुम्हाला बाहेर जावं लागते, तर तुम्ही पण आपला नाश्ता वगैरे करून घेत जा. इन्स्टा आहे? नाही नाही, इन्स्टा नाही आहे ना, तेच तर मी कोणत्याच ॲपवर नाही आहे ना, ना ते फेसबुकवर आहे ना ते इन्स्टावर आहे. कॉंग्रॅच्युलेशन शीतल ताई तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये धन्यवाद. धन्यवाद कपिल दादा. कपिल दादा मस्त आहे तब्येत. मिस्टर कोणत्या जॉबवर आहेत? मिस्टर आहेत रेल्वेला, रेल्वेमध्ये आहेत. गणपती बसल्यावर पुण्याला जावा. हो हो हो, नक्की नक्की. आरुदी गप्प बोलू नको. ताई आपण कुठे राहता? मी विदर्भ, नागपूर. नाश्ता केला का असते ताई? हो हो हो. आरजी बरं आहे, कुठं नाही ते उगाच डोक्याचा भुगा. कुठं नाही ते उगाच डोक्याचा भुगा म्हणजे काय दादा? उजू चहा नाश्ता झाला का? बरं आहे, कुठं नाही ते. अच्छा अच्छा, उगाच डोक्याचा भुगा म्हणजे मी कुठं नाही आहे ते बरं आहे. नाही, माझा पण कॉम्पिटेटिव्ह स्टडी मी तीन चार वर्ष केलेली आहे, असं नका बोलू डोक्याचा भुगा. माझी स्टडी सुरू होती कॉम्पिटेटिव्ह साठी, समजलं का दादा? डोक्याचा भुगा नाही, मी केलेला आहे प्रयत्न. हो कपिल दादा, तुमच्या आरजी इन्स्टा घरात राहते ताई. नाही, हे गोष्ट बरोबर आहे तुमची. ताई जय सेवालाल बोलो. जय भीम ताई. सतीश कोलटे.
असं आहे. मी माझं आरजी दादा, माझं ट्रेनिंग झालेलं आहे. मी हे यूट्यूब नसतं ना तर मी कधीच अ, माझं गव्हर्नमेंटमधून ट्रेनिंग झालेलं आहे. मी करू शकते जॉब. एका दिवशी तिकडे आपले फाईल घेऊन गेली का नाही, तिकडे जॉब लागते. ऑफिसमध्ये आहे आरतीताई, आता नाश्ता करत आहे ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये. अरे वा, कुठे राहणं आहे कपिल दादा तुमचं? राहणं कुठे आहे? प्रशांत, हाय प्रशांत. ताई जेवण झालं का? ज्ञानेश्वर दादा बोला ना. ज्ञानेश्वर दादा, नाही बा, जेवण तर नाही झालं. अरुण दादा पण आलेले आहे. अकरा नंबरचं लाईक डन केलं. रणजित पण आलेले आहे. नाश्ता झाला का? रणजित दादा, नाश्ता भाजी पोळीचा केलेला आहे. दोन पोळी, थोडी भाजी. आता बघू, आता भांडे वगैरे पडलेले आहेत ते घासायचं. अगं इन्स्टा फेसबुक वापरत नाही ते बरं आहे म्हणलो. उगाच डोक्याचा भुगा नको. नाही तेच तर माझ्या मिस्टरने नाही म्हटलं मला. ते फेसबुक तर नाहीच म्हणतात ते अजिबात, तू फेसबुकवर राहूच नको म्हणतात. तर मी म्हटलं नाही म्हणत आहे तर आपण जबरदस्तीनं नाही करू शकत ना. त्यांचं मर्जी असेल तेव्हाच आपण करू शकतो की नाही. आणि इन्स्टा इन्स्टा पण आता बघू, पण युट्यूब आहे. अमोल आलेले आहेत. अमोल, जय भीम अमोल, कसे आहे तुम्ही? म्हणजे कसं एवढं आपण नाही करू शकत मॅनेज. इकडे पण करा तिकडे धावा धावट कोण करणार आहे? उजू माझ्या व का रागावली माझी लाडो? लाडो रागवली आता. काम झालं झालं का हो ताई? तू वेगळाच अर्थ काढलाय. हो, मला असं वाटलं का तुम्ही म्हणाल का तुमच्यामुळे त्रस्त नाही का. आई माझी आता पुरणपोळी करत. हा हो का, पुरणपोळी? अरे बापरे, आज काय आहे काय आज? म्हणजे तुमची आई तर लई ऍक्टिव्ह दिसत आहे आम्हाला. रणजित दादा, आईला नमस्कार सांगा. म्हणजे एवढ्या ऍक्टिव्ह आहेत, आज पुरणपोळी बनवत आहेत. का बोलत नाही माझ्याशी? राजा राम, राजा रामपुरी, कोल्हापूर, महाराष्ट्र, भारत. कोल्हापूरचे आहे तुम्ही. शीतल दा ताई पण आले आहेत. मी आले शीतल ताई, आल्या तुम्ही. धन्यवाद धन्यवाद ताई. ताई बोला बरं आता, बोला ना तर तुम्ही बोला ना. विनोद गिरी दादा, काय नाश्ता केला तुम्ही? का हो, काम पडले आहेत? नाही ग ताई, मी कुठल्या स्त्रीला जज नाही करत. नाही, गोष्ट तुमची बरोबर आहे. नाही करायला पाहिजे कोणालाच, नाही जज करायला पाहिजे. तुमची गोष्ट बरोबर आहे आरजी दादा. कुठे राहणं आहे तुमचं? डोक्याचा भुगा याच्यासाठी मी करत नाही, कारण मी एवढं हँडल करू शकत नाही ते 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 आणि एवढी धावपळ मी करत नाही. मला एकच, मला थोड्याच मी समाधानी करते. थोडं भेटलं त्याच्यातच समाधानी आहे आपलं जीव. हप्त्यातून दोन वेळा करते माझी आई पुरणपोळी.
म्हणजे तुमच्या घरी काय बिझनेस वगैरे तुम्ही खायसाठी करता? अरे वा, एकच नंबर. यावं लागते बा रणजित दादा. मग तुम्ही आता पुरणपोळी हप्त्यातून दोन वेळा बनते. मला खूप आवडते, पण आम्हाला लई तिकडे किल्लत करावं लागते हो. काय हे करा ते करा, आम्हाला कंटाळा येते. खायला आवडते आम्हाला. ऍक्टिव्ह आहे तुमच्या आई रणजित दादा. संतोष, जय भीम संतोष दादा. चला बाबा, दहा वाजले, मी भांडे घासते. साडे दहा पर्यंत भांडे होतील तिकडचे. चला, तुमची आता मी रजा घेते आणि मी माझ्या कामाला लागते, कारण कामं तर आपल्यालाच करावं लागणार आहे. राज शारुल पण आलेले आहेत, त्यांनी पण लाईक डन केलेलं आहे. धन्यवाद राज दादा. काय बोलता बोला. नाश्ता काय केला आहे तुम्ही आज? दोन शब्द तुम्ही बोला. अर्जी, मला हल्ली किचनमध्ये इंटरेस्ट आलाय. आज भेंडी मसाला केलाय. अरे बापरे, हो का? काय जॉब करता तुम्ही दादा? रणजित, वाशिम जिल्ह्यामध्ये सावरगाव बर्डे म्हणून गाव आहे, या पुरणपोळी खायला. अरे वा, सावरगाव बर्डे. सतीश आलेले आहेत. मी पण आमरस खाल्लो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईक डन करा प्रत्येकाने. फक्त चहा आणि तुम्ही, मी पण फक्त चहा. आता भाजी आहे पोळी, एक दोन पोळी खाऊन घेते आणि मग मी झाले तुमच्या देऊ का भाजी पोळी? माझ्या आईच्या स्वप्नात पुरणपोळी आलत्या. अच्छा, तुमच्या आईच्या स्वप्नात पुरणपोळी आल्या होत्या. द्या. नाही ते म्हणाले, ते साडेतीन ला गेले होते घरून, फोन आला होता म्हणून आले. आता आंघोळ वगैरे झाली तर मी म्हटलं तोपर्यंत मी चहा नाश्ता झालेला आहे, माझ्या स्वयंपाक झालेला आहे. भाजी पोळी तरी ऍटलिस्ट ते तरी पाहिजेच, भाजी पोळी तर पाहिजेच. मी अकाउंटमध्ये आहे पण युट्यूब करायची खूप इच्छा आहे. तर करा ना, करू शकता ना तुम्ही. ते काम करून पण तुम्ही करू शकता. आता आमच्या मागे किती काम आहे. सकाळी मुलांना अं, शाळेत सोडलं पाहिजे पाहिजे आणि मग घरचे काम, युट्यूब चालवणं आहे की नाही. तुम्ही करू शकता ना दादा, आपला जॉब करून पण तुम्ही तिथले काही व्हिडिओ तुम्ही आपले आहे ते करू शकता. तुम्ही काय खाल्लं? मी भाजी आणि पोळी. पुरणपोळी खाता का बाप्पा? एक नंबर लागते आपल्याला पुरणपोळी. सुजाता देशमुख आलेला आहे. सकाळी सकाळी लाईव्ह आले का? हो ना सुजाता ताई, सकाळी सकाळी लाईव्ह आले ना. आता सकाळी नाही ताई, दहा वाजले. सकाळी सकाळी आम्ही केव्हाच्या उठले आहो. आमचे पोरं शाळेतही गेले, माझे मिस्टर साडेतीनला ड्युटीवर गेले. आता कुठं सकाळ राहिली ताई, आता दहा वाजले. जय भीम दीदी. तुलसीदास राठोड दादा जय भीम. सकाळ नाही राहिली ताई आता.
ऐसा है, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. मिस्टर काय करतात ताई? मिस्टर रेल्वेमध्ये आहेत, रेल्वेमध्ये. जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय दादा. मी जात नाही शाळेत. तुम्ही नाही जात शाळेत, पण मुलं तर जात असतील सुजाता ताई. शुभ प्रभात. अक्षयजी आलेले आहेत. शुभ प्रभात अक्षयजी. ताई साहेब, सुजित जयस्वालचे व्हिडिओ बघितले का? नाही हो दादा, मी बघते बघते, आता बघणार मी सुजित जयस्वालचे. रामदास, जय मल्हार. महाराज, गोरी बायको करावी का काळी? हो हो, छान आहे तो व्हिडिओ. महाराज गोरी, हो हो हो, दोन तीनदा केलेला आहे. दुसरी लाईव्ह असता का? हो, असते ना, दुपारी पण लाईव्ह असते मी. एकला या तुम्ही, एकला एकला मी आता सगळं आवरून परत एकला मी स्टार्ट करणार आहे. कुठले आपण? तुळशीदास दादा, मी विदर्भाची. ताई, नंतर बोलतोय, कामाला जायची तयारी आहे. धन्यवाद रणजित दादा, खूप खूप धन्यवाद आहे. सोलापूरची एक ताई आहे, पण ती पण युट्यूब करते. काही मोजक्या स्त्री इतक्या मजबूतीने संसाराला हात लावतात खरंच, त्यामुळे त्यांची जिद्द बघून मनात खूपच आदर वाढला आहे. बरोबर आहे तुमचं, धन्यवाद दादा. आजकाल तर पेट्रोल पंपवर सुद्धा स्त्री काम करते आणि मला तुमचे विचार खूप छान वाटले आहे. तुमचं जे बोलणं आहे आणि स्त्रीबद्दल तुमचा इतका आदर आहे आणि तुम्ही इतके छान कमेंट केलेली आहे, त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद आहे. आणि खरंच तुम्ही खूप छान व्यक्ती आहात. तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल इतका आदर आहे आणि इतकं छान तुम्ही बोललेले आहात. धन्यवाद दादा तुमचं मनापासून. करण दादा, सुजाता किती वाजता लाईव्ह असता? एक वाजता या ना. आम्ही अकोला. अरे वा. युकी काय म्हणते? आली होती सकाळी सकाळी, टाय विसरली म्हणे शाळेची, तर मॅडमनं पनिशमेंट केला म्हणे. येते थोडीशी, थोडी बहुत बोलायसाठी येते, थोडी बहुत बोलायसाठी येते. Thank you, thank you, welcome दादा, welcome. संविधानाची देण बाप्पा. मग चहा पाणी झाला का? हो. राज चारुल, काय झालं? तिचा टाय विसरला ना, तुम्ही कशाला रडता? तिला पनिशमेंट केली मॅडमनी. सांगत होती मला सकाळी सकाळी, सांगत राहते आपले काही ना काही. चला बा, दहा वाजले, आता मी सगळ्यांची रजा घेते, कारण अं, भांडे. हो युकी, पहा बरं युकी कोणत्या वर्गात गेली आता? सहावी का सातवीत गेली, तरी पण टाय विसरली, तरी पण टाय विसरली. संतोष दादा, पंधरा नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद. संगीता ताई पण आलेल्या आहे. संगीता ताई, गुड मॉर्निंग संगीता ताई. संगीता ताई, मी आता जात आहे ताई, बंद करत आहे, कारण की माझे भांडे पडलेले आहेत ताई. धन्यवाद ताई, तुम्ही आले. काय नाश्ता केला ताई तुम्ही? दोन शब्द मी तुमच्यासोबत बोलणार आहे. संगीता ताई छान आहे. हो, छान आहे, खरंच छान आहे. म्हणजे तेवढ्या लांबून सपोर्ट करणं म- हे नाही आहे.
अरुण काळे, नमस्कार. चहा झाला का? घ्या रजा. हो सतीश दादा, घ्यावंच लागेल का हो? संगीता ताई गेल्या का तुम्ही? मनात मग बोलली नाही म्हणून ताई. नाही, स्वयंपाक झाला. सुमितला हॉस्पिटलला न्यायचं आहे. हो का? अरे बापरे. आता हे viral इन्फेक्शन काही ना काही सुरूच आहे. तर नवीन असाल तर प्रत्येकाने Homemaker Shital चॅनलवर जा, व्हिडिओज बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन पण करा. मिस्टर विनय पण आलेले आहे. विनय, तुम्ही दुपारला या ना विनय. धन्यवाद विनय, तुम्ही आले त्याबद्दल. रिअल फोटो पाहिलाय का एकदा? हो हो, खूपच सुंदर आहे पाहायला. तिच्या चॅनल आहे ना राज दादा, मी तुम्हाला सांगणार. तिचे चॅनल आहे, मी तुम्हाला नंतर दुपारला तिच्या चॅनल सांगते. तिच्यावर तिची फोटो आहे, एकदम मस्त दिसते ती. अशिक्षित लोक बाबासाहेबांना देऊ द्या ना दादा, देऊ द्या. शिवाय दिल्याने काही होते का? खांडकं पडते का आपल्याला? हो ताई, नंतर सांगा. हो, मी सांगते तिचा ना हे चॅनल, मग तिला बघा तुम्ही. आहे तिची एक कम्युनिटी पोस्टवर तिची फोटो तिने अपलोड केलेली आहे. मिस्टर विनय गेले का तुम्ही? हो विनय, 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 धन्यवाद विनय, तुम्ही आले. खूप दिवसानंतर आले तुम्ही. तर मी आता भांडे घासते विनय, काय करू आता, काम पडले आहे आणि अर्धा तास झालेला आहे विनय. तर धन्यवाद विनय. चहा नाश्ता झाला की नाही तुमचा? चला बाय सगळ्यांना.